कोट्यावधी रुपये खर्च करून सरकारने बांधलेल्या मिनी धरणातून पाणी पुरवठा केला जात नसल्याने जोयडा तालुक्यातील बोरी येथील 80 एकर भातपीक जमीन वाळवंट बनली आहे. या धरणातून शेतीला पाणी पुरवठा करण्यासाठी अधिकाऱ्यांना अनेक वेळा विनंत्या केल्या तरी झोपेचे सोंग घेतलेल्या अधिकाऱ्यांना त्याची जाग आलेली नाही.
ना, बंद आसा. 4 वर्षां जाली.
त्यामुळे शेतकरी मेल्यानंतर प्रशासन, अधिकारी जागणार का, असा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. तालुक्यात शेतीला पाणी पुरवठा करण्यासाठी पश्चिम वाहिनी योजनेअंतर्गत बांधलेल्या सर्वच मिनी धरणांची स्थिती गंभीर आहे. असू ग्रामपंचायत क्षेत्रातील बोरी येथे नदीवर सुमारे 5 कोटी रुपये खर्च करून मिनी धरण बांधले. तेथून विद्युत मोटारच्या सहाय्याने पाईपलाईनमधून शेतीला पाणी पुरवठा करण्याची व्यवस्था केली आहे. त्यातून एक वर्ष सुरळीत पाणी पुरवठा केला गेला. मात्र त्यानंतर गेल्या 2 वर्षापासून या मिनी धरणातून पाणी पुरवठा बंद आहे. या मिनी धरणातील पाण्याच्या जीवावर येथील शेतकऱ्यांनी 80 एकर जमीन भात लागवडीखाली आणण्यासाठी मशागत केली आहे. पाऊस गेल्यानंतर 15 दिवसापासून या शेतजमिनींना पाणी नाही. त्यात अनेक शेतकऱ्यांनी लाखो रुपये खर्च करून भात लावणी केली आहे. अनेकांनी जमिनीची मशागत करून ठेवली आहे. मात्र पाणी नसल्याने या जमिनीचे वाळवंट बनले आहे. भात लावणी केलेल्या शेत जमिनीत पाण्याअभावी भेगा पडल्या आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या भात लावण्या रखडल्या आहेत. याबाबत शेतकऱ्यांनी अधिकारी, लोकप्रतिनिधी सांगितले तरी कोणी त्याकडे लक्ष देत नाही. लोकप्रतिनिधी मूग गिळून गप्प आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारे कोणीच नसल्याने अधिकाऱ्यांनीही झोपेचे सोंग घेतले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा प्रश्न भिजत पडला आहे.
आता आम्ही एवढी हिंमत करून सरकार आमका जरा सुद्धा हे उत्पन्न करीना. आता काय करूचे आम्ही आता इतू? हं? काय करूचे? हे शेतात बघा जरा, सरकाराक बघून घे, आमका पाणी हे करूचे सरकाराक. क्लिअर न्हू हे ते आम्ही मरोचे पाळी येयला आणि शेतकरी आता हे सरकार आता झोपला. आता आमची शेता बघून पाणी, पावस ना, पाणी ना, काय ना, पावस एक नसत तिकडे. खरे ही मोटर जोडलेली हा म्हणून तरी आम्ही फोन करू लागलो न्हू, त्यांना तरी येऊन तुम्ही सारखे करा, आमका पाणी ना म्हणून.